समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेडमध्ये चोरीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. दररोज चोरीच्या घटना देखील घडत आहेत. त्यातच आता महिला देखील चोरीच्या घटनांमध्ये सक्रिय झाल्या असून बँकेत जाऊन शेतकऱ्यांना टार्गेट करत आहे. चोरीची अशी एक घटना समोर आली आहे. बी बियाणे आणि खताच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना बँकेतून काढलेले पैसे एका तरुणीनं चोरल्याची घटना नांदेडच्या तामसा गावातील एस बी आय बँकेमध्ये घडली आहे. चोरीची ही हातचलाखीची घटना बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. नांदेडमधील हदगाव तालुक्यातील कंजारा गावचे वृद्ध शेतकरी गणपत चव्हाण हे पेरणीच्या साहित्याच्या खरेदीसाठी तामसा बाजारपेठेत गेले होते. साहित्य खरेदीसाठी पैसे काढण्यासाठी एस बी आय बँकेत गेले. आपल्या खात्यातून चव्हाण यांनी नव्वद हजार रुपये काढले आणि पिशवीमध्ये पैसे ठेवून ते खरेदीसाठी निघाले. मात्र बँकेत महिला त्यांच्यावर पाळत ठेवत होत्या. बँकेच्या गेटमधून बाहेर जात असताना एका तरुणीनं त्यांच्या पिशवीमधले पैसे चोरून घेतले. चोरीची ही घटना बँकेच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाली आहे. बाजारात गेल्यानंतर त्यांना आपले बँकेतून काढलेले नव्वद हजार रुपये चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान गणपत चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीवरून तामसा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्या तरुणींचा शोध घेत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.